चांगला होईल.
चला.
मावशी, मावशी नाही उभी.
लय ऊन लागलं. चला चला चला. माझं आहे घर, माझं आहे.
कुठे घरात चालले? कुठे घरात चालले? कुठे घरात चालले?
घर माझं आहे. चला.
माझ्या मावशीचं घर आहे.
आम्हाला आहे ना देवाचं दर्शन घ्या घरामध्ये जाऊ.
माझ्या नवऱ्याचं घर आहे.
अगं बाई, अरे तू शिकलेला आहे ना?
बायको आहे, घर माझं आहे. नवऱ्याचं घर आहे.
हा, शिकलेलं आहे.
थांब मावशी बोलू दे. ए ए कुठे चालली बाया?
पासून
ओ चालले
चला.
आहे.
तुम्ही.
निघा.
ओ काका,
काकी गृहलक्ष्मी आहे.
जायचं नाही म्हणजे नाही.
काका पहिले डिवोर्स द्या, पहिले माझ्या मावशीला डिवोर्स द्या.
हा.
ती आता.
लागले सकाळ संध्याकाळ नुसती कटकट कटकट करतो. माझं डोकं आहे ना असं चालतच नाही. आता जाते मी माहेरी, राहते तिकडे तिकडे, येतच नाही परत, मरू दे.
ए काय भानगड आहे?
काय, मी चालले आता.
कुठं कुठं?
चालले माझ्या माहेरी.
मी काय म्हणतो?
काय नाही, काय नाही म्हणायचं आता.
अरे कुठं चालली?
काय? कुठे चालले म्हणजे माहेर चालले, कुठे चालले?
माहेर काय गुलदाळ आहेत काय?
गुळदाया नाही, मला जायचंय.
उठली सुटली माहेरी, उठ सुट माहेरी, उठ सुट माहेरी. डोक्यात फरक पडला का काय? आता वय राहिलं का माहेरी?
माझ्या नाही, तुमच्या पडलाय.
हा का?
हा.
आणि काय त्या माहेरी?
माहेरी काय म्हणजे सुख शांती आहे माहेरी.
अरे सुख शांती तर म्हातारपणाला सुख शांती भेटती तर आपल्या आपल्या मळा मानावा, घर मानावा, दार मानावा. कुशल चालली माहेरी. हा.
अहो तुम्ही सारखी सकाळ संध्याकाळ कटकट करत्या, कशासाठी तुमच्या जवळ राहायचं?
आणि काय कटकट केली आतापर्यंत सांग बरं.
काय कटकट केली म्हणजे आता ते काय एक एका सांगायचं तुम्हाला?
चालायचंच आहे, म्हातारपणी होती थोडीशी कटकट.
नाही नाही, म्हातारपणी नाही, तरुणपणी होती, म्हातारपणी करायची काय?
जाऊ नको, ऐक, जाऊ.
हा. नाही नाही, मी जाते.
हा. ए जाऊ नको सांगितलं नाही म्हणशील तर मी फटकून काढेल बर का.
जाते, माझ्या पोरीला घेऊन जाते मी, म्हणजे तुमचं बरोबरच होईल. तुम्हाला खायला कोण देत ना, खायला भेटत ना, आता भेटणार नाही मग ते बरोबर समजल बायको कशी राहते ती.
हा एवढी मोठी. हा. आता एवढी मोठी पोर झाली, ते पोरीला घेऊन चालली.
जाऊ दे, वाहू द्या, मरू दे.
हा.
पोरीचं काय?
जाऊ नको, ऐक माझा वाल.
नाही नाही, मी जाते.
ऐका. हा.
आता एकच करा, सारखी कटकट करण्यापेक्षा मला कायमची फारकत देऊन टाका.
काय करा ऐकत? अरे तो तोंडाला काय हाड आहे का नाही? काही लाज वाटते का नाही तुला? या वयामध्ये कुठं फारकती जाते असत्या का?
या बा कसं बोलायचं ना, या बोलण्याचाच राग येतो मला.
हा.
मला अजिबात राहायचं नाही तुमच्याकडे.
तुला काही देवाने काय अक्कल विक्कल दिली आहे का नाही? कुठं फार.
नाही नाही, तुम्हालाच दिली.
हा, या वयामध्ये फारकती देऊन काय?
ऐकून ऐकून ना मी वैतागून गेले तुमचं.
हा.
सारखं सकाळ संध्याकाळ कटकट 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 कटकट.
तू आई कटकट बी होणार नाही, काय नाही, फारकत बी भेटणार नाही आणि इथंच राह तू. जाऊ हा, जाऊ नको माहेरी, ऐक.
कवर नाही भेटणार फारकत. कोर्टात भेटत फारकत.
ऐक ऐक, जाऊ नको. हा, ऐकते का?
ऐकते ऐकते, चला भेटू आपण नंतर.
काय ऐकते? खुशाल चालली तू. अरे ऐक ना. आईला काय ताप झाला हो डोक्याला आता. हा, या वयामध्ये खुशाल पोरीला घेऊन चालली आणि या वयामध्ये फारकती मागू राहिली. काय पश्चाताप झाला भाऊ, काय नशिबी आलं माझ्यावाला आता. हा, काय खरं गोष्टी नाही भाऊ. फारकती फारकती म्हणून राहिली, काय करा असेल.
चला येऊ.
जातो मी आहे ना आता देवाचे आशीर्वाद घेतो, देवाला विनंती करतो का देवा मी आता काय निर्णय घेऊ नेमके.
दुसरं लग्न करावा का फारकती द्यावा? बायकोच्या तर पार पाया पडायची वेळ आली तरी ऐका ना. हा, शेवटी गेलीच ती माहेरी. नाही, आता मी आहे ना देवाचं दर्शन घेतो आणि देवापुढं मागणी मांडतो का देवा मी काय करू आता, लग्न करू दुसरं का फारकती देऊ? या दोन गोष्टी देवाने मग मला काय कौल देईल तो पाहिल आणि मग मी आता निर्णय घेईल. जातो आता गावामध्ये आणि येतो मी आता देवदर्शन करून.
चला चला चला, झालं बाई एकदाच लग्न हो आपलं.
चला. मग झालं म्हणजे आता जे ठरवलं ते फ्रेश वाटतं ना एकदम.
हा ना, लईच भारी वाटू राहिलं. पण लग्न झालं ना, लय भारी वाटू राहिलं.
हम्म.
चायला ते प्रेम करायचं इकडं तिकडं कान्याकोपऱ्यात लपाचं आणि भेटायचं नका हो, कोणी चार लोक बघतात नाव ठेवतात.
नाही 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 नाही, हे
पण आज लय भारी केलं गुगी तुम्ही, खरंच ना, एकच नंबर, एकच नंबर.
आणि चांगलं आहे ना, निर्णय आवडला ना? चला,
लग्न केलं झालं, पण तुमची बायको.
तिची नको काळजी करू तू अजिबात.
हा
हा, तिचं टेन्शनच दूर डोक्यातून काढूनच टाकायचं, काही नाही करणार ती.
अच्छा, आणि ती आली तर आणि भांडायला लागली, मला मारलं बिरलं तर?
आय मग आता तू भक्कम आहे ना त्याच्यासाठी, मारणार कश काय?
अहो तसं माझ्या मम्मी पप्पांनी तयार केलेलं आहे मला तसे नाही ना.
आणि मग हाय गाय नाही करायची तिचीवाली, तिला सांगायचं का हा ती तिनं मला इतका त्रास दिले, इतका त्रास दिले, मी तिला म्हणत होतो का मी दुसरं लग्न करील, जाय कर म्हणे, खुशाल बोलली होती मला.
हा मग झालं, तुम्हाला म्हंटली ना ती दुसरं लग्न करल, मग काय टेन्शन घेता?
अरे हा, आणि मग शेवटी मी काय करू, माझी भाकर खायची पंचायत होऊन गेली, मग मी केलं दुसरं लग्न.
बरं आहे ना हो, बरं झालं.
मग आता मस्तपैकी दोघांचा स्वयंपाक करायचा फक्त, आणि ती जर आली तर तिला मग काय.
पण ऐका ना, तुमचं तुमच्या दोघांचं भांडण झालं म्हणून तुम्ही दुसरं लग्न केलं.
हम्म, हम्म.
जर माझं आणि तुमचं भांडण झालं, मी दुसरं लग्न करू शकते का?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही करणार.
म्हणजे माणसाला चालतं, बाईला चालत नाही.
नाही नाही, दुसरं लग्न करायचं नाही, ती वेळ बी येऊन देणार नाही, करायचं नाही ते.
हा, म्हणजे आज तुम्ही म्हणताय तिच्या संग भांडण झालं म्हणून मी तुझ्याशी लग्न केलं.
चला आता हे बघा या, चला. हा, हे बघा आपलं घर आलं. हा जो गाडी बसेल आहे ना, हा माझावाला पुतण्या.
तात्या, अहो काय लग्न करून आले काय?
का रे?
मग
मग आता तुला दिसत नाही का मंडोळ्या?
ही माय आहे, मंडोळी आहे, ओढणी आहे, हार आहे.
आणि हे बघ काकू बरोबर खूप प्रेमाने वागायचं बर का.
काकू?
काकू म्हणजे आई समान असती.
बरोबर बरोबर.
मी त्यांची आई नाही शोभत. त्यांची आई शोभल का मी? मला काकू म्हणू नका, चंदा म्हणा, चंदा.
मग चंदा.
हा हा,
हा का?
बरं झालं, आई पण 10 दिवसापासून माहेरी जाऊन बसली, आता करणार काय बाप?
अरे मी सांगितलं तिला जाऊ नको माहेरी, जा म्हणे, काय करायचं ते करा म्हणे. मग शेवटी मी निर्णय घेऊन टाकला लग्नाचा.
काका तुम्ही एकदम बेस्ट केलं.
केलं का नाही?
हा, तुमचं welcome बरं का.
हा,
हा welcome.
thank you, thank you, thank you.
thank you, thank you, thank you, thank you.
बघा ना, thank you म्हणताय ना ते.
हो हो, thank you, thank you.
<laughs> अभिनंदन अभिनंदन काका.
मग पुतण्या कोणाचा आहे तो? चला बसा
हा तुमचाच आहे, तुमचाच.
या ना, या या, बसा बसा.
थांब थांब थांब, हळूहळू.
इथंच बाहेर बसवता का हो? स्वागत इथंच करता का?
हा हा, आमच्याच पद्धत आहे, बाहेरच बसावं लागतं.
हा,
किती किती वेळ?
थोडेसे 10-12.
मावशी, काकांनी लग्न केलं आणि म्हणजे ना तू काकाला सोडूनच यायला नव्हतं पाहिजे.
अगो बाई,
हा काका बाहेर काय लफडे करतो काय काय माहिती.
अगं आता एवढं वय झालं तरी त्या माणसाला काही समजत नाही बाई. मी आले वैताग झाला होता मला, लई डोकं फिरलं होतं माझं, मी निघून आले रागाने ग.
राग निघून आले. आता बघा ना काय नंगा नाच केला आता त्यांनी.
कसं काय लग्न केलं बाई, आता लग्न करायचं आता आहे. चाल पाहू काय केलं त्याने.
अहो डिवोर्स तरी व्हायला पाहिजे होता ना.
त्याला समजायला पाहिजे ना, असं बिन डिवोर्सचं दुसरं लग्न करताय का म्हणून. सांग बरं असंच नाही
हा ना, तुम्ही पण लय माहेरीला पळायचे बाबा.
बोलायला.
हे बघा हे काका का अक्कल बिक्कल नावाची गोष्ट आहे का म्हातारड्या?
बाई. काय हे
काय झालंय?
अरे तू लग्न केलं तू.
का वय आहे का चार चार बायका करायच्या?
एक मिनिट एक मिनिट, चार नाहीये, मी दुसरी आहे.
हा?
तू पहिली, मी दुसरी.
दुसरे ते
दुसरी अजून बाहेर बी असतील कोणी.
म्हणजे त्या चार समान असतील, ही कोणती वेगळी.
ए बस, जास्त झालं का तुला
हा, ही बायको करायचं वय आहे का तुमचं?
तेव्हा त्याला डाकाने का दिसली होती.
काका? अहो तुमचं पिकून गळायचं वय आलं आणि तुम्ही आता लग्न करत फिरू राहिले का?
हा, नाही नाही नाही, मी म्हणत होतो का मी दुसरं लग्न करील म्हटलो तर जाय कर जाय म्हणे म्हणे
हो बाई,
पाय मसनात गावरा गेल्या तुमच्या.
त्यावेळेस. हा
अहो तुमची पोरगी नांदायला गेलेली, पण तुम्हाला काही लाज नाही लाज नाही.
तरी नवरा बायको करायची आहे. हा?
ही का कोणती बाया घुसवली घरात?
ही अप्सरा आणली काय?
नाही नाही,
एक मिनिट, बाई बी म्हणू नको, मम्मी.
चशटा मी मम्मी नाही, मी यांच्या बहिणीची मुलगी.
नाही, ही अप्सरा आणली. चला तुम्हाला आहे ना आता मी कोर्टात खेची ते.
ए जा तुला कसं जायचं.
चला लवकर. नाही नाही, तुम्ही आता आताच्या आता चला.
हा, आणि मग हे मंडळी दिसती नाही का खरं लग्न केलं त्यामध्ये?
हे नाही दिसत काय? पहा ना,
ओ काय गेले?
ए हात नाही लावायचा.
मारायचं नाही, हं?
काय करायचं ते मला कर, माझ्या बायकोला हात नाही लावायचा.
अक्कल आहे का? अक्कल?
हा
त्यांच्यावर अधिकार आहे, त्यांना मारत नाही.
चला चला, अक्कल आहे का?
काका, मी तुम्हाला वाचवतो.
अक्कल आहे?
सांग रे भाऊ काहीतरी.
हा?
काका,
ए म्हाताड्या इकडे तू, इकडे तुला सांगते मग.
या वयात बायको करायची म्हणजे? हा?
हा बसू द्या गपची मला.
इथं बस, याला असंच मारायला पाहिजे.
नाही नाही, अक्कल आहे का?
अहो मारू नका.
शेण खाताय का?
अहो,
हे सांग
हा?
अक्कल आहे म्हणून तर लग्न केलं ना.
हा अक्कल आहे.
काकू असं बोलले नसतं तर त्यांनी लग्न केलं असतं.
लोकांच्या गोळ्या भाबड्या पोरींना फसवायचं आणि लग्न करायचं.
अरे तू
अहो, पण तुम्ही
हा?
काय काकू काकू करतोय? तुझी माय हाय का जागर? ती बी पळत राहती. असले तुमचे ना खानदानच ही खानदानच खराब आहे तुमची.
तुमच्या काकूंचा याच्यात काहीच दोष नाही.
अरे तुमचे तुझ्या बापाने, मावशी मावशी याच्या बापाने दोन दोन बायका केल्या, याच्या काकाने दोन
मग दोन दिवस माहेराला गेले तर लगेच लग्न करून घ्यायचं का?
मी जाऊ नको म्हणत होतो ना बाहेर.
दोन बायका केल्या.
खानदानच अशी आहे. नुसत्या बायका करायच्या, चार चार बायका करायच्या.
खानदानच खराब आहे. पण तुमच्या पप्पाला कळलं नव्हतं का अशा घरात लग्न लावलं तुमचं?
हे? आता माझ्या पप्पाला काय माहित होतं बाई या माणूस असा आहे. हे?
एक मिनिट, मग भांडायचं कशाला? छोट्या छोट्या गोष्टीला रागाने निघायचं कशाला?
आणि तुम्ही
एवढं कौतुक कोणी सांगितलं?
तू नको शिकू, चल. कालची मंगळवारची आली, चल तू शिकू नका.
आणि त्यांना बोलवू नका.
झाला,
काय खरोखर मंगळवारच होता.
हा
चला आपण देवदर्शन करून येऊ.
द्या इथून हिच्या.
देवदर्शन नाही आता. खाली बस, खाली
दर्शन.
चला हो चला.
खाली बस.
हिला घरात घेऊ नको,
ओ त्यांच्या
नाही नाही, घरात नाही त्याला याला
घरात घेऊ नको.
हनीमूनची तारीख बुक झालेली आहे.
इथं. ए ए काय तुला लाज आहे का?
ए हनीमून, अरे तुझ्या मसनात गावरा गेल्या, कुठं तो हनीमूनला चाललाय तो.
आणि मुलगी तयारी करतो. यांच्या नावाची कंप्लेंट द्यायची आहे मला.
जा द्या
आणि
तुम्ही परवानगी दिल्यामुळे
कंप्लेंट.
म्हणजे तयारी कर आता त्याचं.
त्यांनी लग्न केलेले आहे.
आणि म्हणून ना कोर्टात करायचं, कोर्टात. हा कोर्टात.
हा बरोबर, आता कोर्टात तुम्ही भेटा.
हा पोलीस तुमच्या हनुमान करतील आता.
आणि ना देवदर्शन
अहो कोर्टात नाही, कोर्टात नका,
चला.
कुठं घरात?
एकदा घरात
ओय, चला घरात
चांगला होईल.
मावशी,
चला, लय ऊन लागलं, चला चला चला.
जायचं नाही. घर माझं आहे, घर माझं आहे, घर माझं आहे.
मावशी राय उभी. कुठे घरात चालले? कुठे घरात चालले? कुठे घरात चालले?
चला घर
माझ्या मावशीचं घर आहे.
आम्हाला ना देवाचं दर्शन घ्यायचं, घरामध्ये जाऊ.
माझं आहे, माझ्या नवऱ्याचं घर आहे. मी लग्नाची बायको आहे, घर माझं आहे.
अगं बाई, अरे तू
नवऱ्याचं घर
काय?
शिकलेला आहे ना, थांब मावशी बोलू दे.
हा शिकलेलं.
सारखा.
ए ए कुठे चालली बाया?
ऐ, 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 ऐ.
पासून
ओ चालले
हो, हो, चला
लक्ष्मी आहे
तुम्ही.
निघा.
ओ काका,
काकू, गृहलक्ष्मी आहे.
जायचं नाही म्हणजे नाही.
काका पहिले डिवोर्स द्या, पहिले माझ्या मावशीला डिवोर्स द्या.
हा
ती आता काय तुला डिवोर्स देणार नाहीये.
तिला बोललो होतो मी.
तू आता नाही का ना सगळे पैसे त्यांचे.
किती बडबड करते ती.
दिवस घेतला का डिवोर्स?
ए गप, तू काय
लगेच लग्न करून घेतलं.
आता आता पेपर आणा, लगेच दिवस मिळेल काकांकडून.
माझ्या मावशीचा हक्क चोरायला आली का तू?
हा,
अरे 2 दिवस नाही गेली बायको तर लगेच तू लग्न केलं, एवढा नवरा आहे.
1.5 महिना झाला
आम्हाला आराम आराम करू द्या आम्हाला, चला.
नाही नाही, अजिबात
लग्न करून थकलेत ते,
कुठे चालली बाया? मावशी तो उभं आहे
अहो जाऊ द्या,
होय.
ना, येडी झाली काय तू?
जायचं नाही आता, हं?
लग्न करून करून थकले.
घरात जायचं नाही, घराची पायरी चढायची नाही, नाही
जाणारच नाही, त्यांना सोडून जाणारच नाही.
अगं तू कुठे चालली हा
जायचं म्हणजे ए, ए.
आता ते अर्धांगिनी आहेत.
सटवी? माझ्या मावशीचा अधिकार इथं.
ए शिव्या बिव्या द्यायचे नाही, सटवीन बिटवी. तू बघ ना, झिपरे झिपरे झिपरे.
अरे तू डाकीन डाकीन डाकीन, तू दुसऱ्याच्या घास करते
I, I, चल.
जाऊ दे.
आमच्या काकूला अडवू नका, आमच्या काकूला अडवू नका,
डाकीन.
चल, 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 बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर बाहेर निघ,
मारामारी करू नका,
काढेल बाहेर, काढेल बाहेर.
निघ बाहेर.
आमच्या काकूला अडवू नका.
चला जा.
अहो मग काकू तुम्ही का भांडता काकांशी सारखे सारखे
म्हणजे
मावशी हे बघ, चला इथं उभी राह 2 मिनिटं, 1 सेकंद.
भांडण करून बाहेर निघून जाता?
ओ हा, या कडून मार.
आणि तुम्ही कुठे लग्न करत फिरताय?
ही चुकीची वाली सगळी
चूक असेल तिची, पण तुम्ही समजून घ्यायचं होतं जरा फार,
असेल चुकी, मग चुकीचं प्रायश्चित्त भोगावं लागणार.
हा,
काहीतरी ऐकून घ्यायचं होतं.
माझी चुकी तुमची काहीच नाही.
माझी काही चूक नाही,
बरं जाऊ दे मावशी,
काकू सारखे भांडत असतात.
मी जाऊ नको का?
आता ना तू जाऊ येत नको जाऊ बाई माहेरी, नांदायला जात जाय.
अगं पण म्हातारपणात आले, काय झालं एक दोन दिवस भेटायला, मग काय लग्न करायचं असतं का?
काय 2 दिवस नाही, तू 10-10 वर्ष माहेरी होती, तुझं बी चुकलेलंच आहे. ते काका काय करतील घरात खायला भाकरी करायला
काच 10 वर्ष 10 दिवस नाही गेलो तर होते 10 वर्ष.
हा, कशी बोलली बरं लाखात एक शब्द आता.
कोण नाही.
त्या दादा त्या काकाला अशीच सवय,
आमचे काका दारू पिऊन पडले असतील, त्याच्यात काय एवढं, सगळे लोक पडतात दारू पिऊन.
त्या काका कडूनच नाही बोलायचं, काकी कडून नाही बोलायचं ना असं.
काकीने एवढं
काय करते
हा?
लहान मोठं केलं तुम्हाला, पण तुम्हाला त्याचा काय उपकार नाहीये.
हा. एवढं वाढवलं, एवढं वाचवलं.
एवढे शिक्षणाला पैसा दिला तुम्हाला, पण काय उपकार नाही.
हे बघा, काय करायचंय ना बर का, काय करायचं ते कोर्टात भांडा तुम्ही आता.
आमचे काका दारू पिऊन पडतील.
चला चालते वा, चला
तुम्ही चला चला.
मावशी एक काम करू, यांचं तर लग्न काय टिकणार नाही, कारण की सगळी प्रॉपर्टी तुझ्या हातात आहे, कारण तू पहिली बायको आहे आणि तू काही डिवोर्स द्यायचा नाही.
हा हा, माझ्याच नावावर आहे. हा, लग्नाची बायको आहे. हा, आणि हिला तर मी नांदूनच
मग म्हातारा असंच सडायचं.
जा
देणार नाही.
चल
ही इस्टेट काकाच्या पण नावावर नाही.
हा, बघ
चल सरक,
अय झिपरे, चल निघ.
जा जा जा, शिस्तीत जा आता.
शानपणाच करते,
नाही तिकडे.
हा जा.
नवऱ्यांच्या माग लागायचे.
अरे थांब, माझ्या पायात
काहीच भेटणार नाही हिला, काहीच भेटणार नाही.
काहीच देणार नाही तिला मी.
एक काम कर, हा खटला असंच चालू दे आणि तूही नांदायला जाय निघून, आणि तिला घरात नांदूच नको देऊ.
हा हा हा, नाही नाही, देणारच नाही तिला.
चल आता कोर्टात जाऊ.
चल जाऊ आपण, जाऊन येऊ कोर्टात.